लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदानासाठी ओळखीचे पुरावे म्हणून मतदार ओळखपत्राबरोबरच अन्य बारा पुरावे ग्राह्य धरले जाणार आहेत.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान घेण्यात येणार आहे. आयोगाच्या एकोणीस मार्च दोन हजार चोवीसच्या मार्गदर्शक सूचनानुसार मतदार ओळखपत्र व अन्य बारा पुरावे ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. मतदारांनी मतदार ओळखपत्र बरोबरच छायाचित्र असलेले पुरावे मतदान केंद्रावर दाखवल्यानंतर त्यांना मतदान करता येणार आहे, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी दिली. Aadhaar card, MNREGA job card, bank post ऑफिसने जारी केलेल्या छायाचित्रासह पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालक परवाना, PAN card, registrar general of India यांच्याद्वारा नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर अंतर्गत निर्गमित स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट, फोटोसह पेन्शन दस्तऐवज, केंद्र राज्य सरकार सार्वजनिक उपक्रम, पब्लिक लिमिटेड कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना जारी केलेले सेवा ओळखपत्र, खासदारांना आमदारांना जारी करण्यात आलेले अधिकृत ओळखपत्र, भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालयाने जारी केलेले विशेष विकलांगता प्रमाणपत्र तसंच प्रवासी भारतीय मतदारांना त्यांची ओळख पटवण्यासाठी त्यांचा केवळ मूळ पासपोर्ट, ओरिजिनल पासपोर्ट आवश्यक राहील, असंही निराळी यांनी सांगितलं. मतदारांच्या ओळखीचा पुरावा म्हणून मतदार माहितीसाठी चिठ्ठी, वोटर इन्फॉर्मेशन स्लिप ग्राह्य असणार नाही, याची मतदारांनी नोंद घ्यावी, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी यांनी दिली.